सेक्टर चौतीस आणि छत्तीस जे तळोजा फेज टूमध्ये जे सिडकोचे मोठे गृहप्रकल्प आहेत त्याच्या मागच्या साईडला जे कन्स्ट्रक्शन चालू आहे, सेक्टर अठ्ठावीस, सेक्टर एकोणतीस, सेक्टर तीस, आज आपण त्याची माहिती बघणार आहोत. जे सिडकोचे जे upcoming lottery जे दोन हजार चोवीसमध्ये येणार आहेत, हे बघा समोर सेक्टर एकोणतीस आणि तीस जे सिडकोचे जे आता दोन हजार चोवीसमध्ये जे लॉटरी येणार आहेत त्यांचे हे घरं आहेत. बघा संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, लेबर लोक आपापल्या घरी जात आहेत. हा रस्ता पण खूप आतमध्ये असा खोदलेला आहे, म्हणजे नवीन रस्ता डांबरीकरणासाठी बनवण्यासाठी. बघा समोर आपल्याला एकदम स्ट्रेट सेक्टर सदतीस धनश्री सोसायटी दिसत आहे आणि ही शिर्के कन्स्ट्रक्शनची समोर फॅक्टरी दिसत आहे. आणि हे समोर आपल्याला सेक्टर जे दिसत आहेत ते सेक्टर चौतीस दिसत आहे, हा त्याच्या मागचा साईड. आणि ही सेक्टर सत्तावीस आसावरी सोसायटी. बघा ही आसावरी सेक्टर सत्तावीस आणि हे सेक्टर अठ्ठावीस जे समोर तुम्हाला दिसत आहे. बघा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. धन्यवाद.